तरुणीची छेड काढत अश्लील वर्तन करणाऱ्या दोन टवाळखोरांना युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी चांगला चोप दिला आहे. चोप दिल्यानंतर या टवाळखोरांना युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने युवा सेनेच्या कामाचं धुळेकरांनी कौतुक केलं आहे. माय माऊलींच्या रक्षणासाठी शिवसेना युवा सेना नेहमीच कटिबद्ध असल्याची प्रतिक्रिया युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे यांनी दिली आहे. शहरातील गल्ली नंबर चारमध्ये बालाजी मंदिर परिसरात दोन टवाळखोर मद्यधुंद अवस्थेत तरुणीची छेड काढत असल्याची माहिती युवा सेनेला मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे यांच्या नेतृत्वात युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी दाखल होत या टवाळखोरांना चांगलीच जन्माची अद्दल घडवली आहे. आमिर खान आणि त्याचा साथीदार या दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून पोलिसांकडून पुढील कारवाई केली जात आहे. शिवसेना स्टाईलने टवाळखोर तरुणांना चोपले. भर बाजारपेठेत तरुणी छेड काढणाऱ्या दोन टवाळखोरांना युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी चांगला चोप दिला असून भर भर बाजारपेठेतून या टवाळखोरांची धिंड काढत पोलिसांच्या ताब्यात दोघांना दिले आहे. युवा सेनेच्या कार्याचं समाज माध्यमावर कौतुक. तरुणीची छेड काढल्याची माहिती मिळताच युवा सेनेने तातडीने घटनास्थळी जात टवाळखोरांना चोप दिला. चोप देतानाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाल्याने युवा सेनेच्या कार्याचं समाज माध्यमांसह धुळेकरांकडून कौतुक केलं जात आहे. आई बहिणीच्या रक्षणासाठी शिवसेना युवा सेना नेहमी तत्पर. धुळे शहरातील माय माऊलींच्या रक्षणासाठी शिवसेना नेहमीच कटिबद्ध असून अशा हरामी प्रवृत्तींना ठेचण्यासाठी तयार असल्याची माहिती युवा सेनेचे महानगर प्रमुख योगेश मराठे यांनी प्रसार माध्यमांना दिली आहे.
जय महाराष्ट्र. आज सायंकाळी दोन मुली कोचिंग क्लासवरून येत असताना गली नंबर चार येथून त्या जात होत्या. तेथे दोन धर्मजिहादी, एक आमिर असा नामक व्यक्ती व त्याचा साथीदार हे त्या मुलींना अश्लील हावभाव करत होते. त्याचवेळी आमचे शिवसेनेचे शाखा प्रमुख देवेंद्र गायकवाड यांनी त्या यांनी त्याला बघितलं. त्यानंतर त्यांनी मला संपर्क साधला. तेथून ते मुलं पसार झाले. त्यानंतर आम्ही त्यांचा शोध घेऊन त्याच ठिकाणी या धर्मजिहादांना येऊन यांना चोप दिला.
बरेच दिवसापासून धुळ्यामध्ये धर्म जिहाद हा चालू आहे. पंधरा दिवसापूर्वी पाच कंदील येथे व्यापाऱ्यांना या जिहाद्यांकडनं मारहाण करण्यात आली. तसेच नुकतेच दोन दिवसापूर्वीही आपल्या देवपुरात काही धर्मजिहाद्यांकडनं आपल्या हिंदू धर्माच्या लोकांवर दगडफेक करण्यात आली व आज भर बाजारपेठेत पेठ विभाग सारखा असलेला आपला हा विभाग येथे या दोन तरुणांनी मुलींना अश्लील हावभाव केले. तसेच धुळ्यात मोठ्या प्रमाणात धर्म जिहाद हा सुरू आहे. तरी कोणाला कोणत्याही माता भगिनीला अडचण असेल तर त्यांनी शिवसेना मध्यवर्ती कार्यालय येथे येऊन तक्रार हे करू शकता. आम्ही आमचे जिल्हा प्रमुख आदरणीय सतीश तात्या महाले यांच्या नेतृत्वात जो कोणी असेल, कोणीही धर्मजिहादी असेल त्याला मोठ्या प्रमाणावर चोप देण्यात येईल. आणि पोलीस प्रशासनालाही माझी विनंती आहे की आपणही या जिहाद्यांना आपल्यातर्फे गुन्हा दाखल करून घेण्यात यावा, हीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.